आमची चालली, वहिनी आल्या ना दोन नंबरच्या. हा, आल्यानंतर पहिले गप्पा मारून घेतल्या. हा हा झाली का बर्थडेची तयारी? माहिती ना.
स्वतःच्या पोरांना नाही पाहिलं स्वतःच्या पोरगा भिका मागत.
हा? तेच ते.
त्या नानाच्या बायकोला बोलायचं नाही, असं नाही आमच्याशी. त्याला काय घेणं, त्याला सगळ्याशी बोलायचं.
अरे अरे, त्या नानाच्या बायकोचं काय आहे?
बघू शकता.
त्यांच्या बरं द्या.
हं? सगळे येतात ना मग.
आता शूटिंग होते ना, शूटिंग होते ना, काहीतरी करा ना असं टाटा हाय बाय काय काही. हा, म्हणजे तुम्हाला मी आता रवाना करतो पुढं असं. चला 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 चला, म्हणजे असं रवाना केलं का मग पाठी मागून येईल असं. Okay okay.
आपण नक्षत्र गार्डनला.
चला मागं पुढं मागं पुढं झालं.
तुम्ही किती वर्षात आले आमच्याकडे?
अहो, नाही, नाही. ते काय द्यायची गरज नाही.
प्रसंग कोणता आहे?
आम्ही आजींना पाहायला आलो. नाही, पुढच्या वेळेस अपूर्वा येईल तेव्हा द्या.
नाही, नाही, नाही.
नाही, नाही, अहो, नाही.
तेव्हा पण देईल, तिला बी देईल तेव्हा.
अपूर्व आणायचं आहे पुढं.
आता तुम्ही काय पहिल्या वेळे असं नाही ना, तुम्ही येतात. ते बी आले, त्यांना बी आपण घेतलं. आपल्याला सगळे सारखेच आहे. त्यांना पण आपण हेच
कपडे आता प्रसंग काय आहे आपण?
हा, फक्त सांगून दिली की डाळ दुखती, मी नंतर खाईल.
मी काय म्हणतो, ते पाहुणे एवढे मोठे मनाचे बिचारे, एवढे सर्व.
खरंच मोठ्या मनाचे.
त्या माणसाला म्हणा, बाबा मला हे आणून दे, ते आणून दे. खूप जावई, ते आपलं नशीब समजायचं, जावई मोठ्या मनाचे.
जे खायची वाटेल.
मामा मामी जात आहे.
आपल्याकडून हा, नाही, लगेच लगेच हा, तोंड वाकडं इकडे उतरून
आई सोडवायला जाते.
ये मग काळजी बरं का.
हा, दुसरी गाडी घेतली.
नाही, तीच. आजी खाली जाऊ शकत नाही म्हणून ते वरूनच त्यांना बाय करतात.
हो, कसं येते माहिती ना आता?
हे बघ, इथे चौफुली आहे. त्या चौफुलीहून सरळ जायचं, कुठंच वळायचं नाही, सरळ जायचं. हा, तिथं आहे ना एकदम मोठा सर्कल येईल, एकदम मोठा येईल. असं चारकडे रस्ता जातो. त्याला काय बोलतात? कोणता आहे का मान्यता ते?
शिवाजी चौक.
त्याच्या पुढचं ग.
त्याच्या पुढे.
ते नाही का?
वापी.
पुढे त्या बाजूला नाही का एक?
कावेरी.
सरळ सांगायचं अब्दुल कलाम कॉलेज.
हा.
पुढं काय बोलायचं? अब्दुल कलाम कॉलेज. अब्दुल कलाम कॉलेज.
गेलं की तिथं सांगायचं नाशिकला जायचं.
हा, ते नाना पोंडाकडे.
नाना सांगायचं. पण पहिले काय विचारायचं इथून गेल्यावर? अब्दुल कलाम कॉलेज. सरळ जायचं, सरळ, पुढे वळायचंच नाही, सरळ. तो पूल कोणता आहे ग? काय नाही का तिकडे?
ज्योती, ज्योती.
अगं, साकेतच्या जवळ कोणता पूल आहे?
ज्योतीच्या.
फक्त अब्दुल कलाम विचारायचं. अब्दुल कलाम विचारलं की अब्दुल कलाम.